शुभ सकाळ मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे ते म्हणजे चॅनलच्या आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि बरेच दिवस आपले ब्लॉग येत नाही, कारण की आपल्या ड्रायफिशच्या बिझनेसमध्ये आपल्याला भरपूर सारा वेळ तिथे द्यायला लागतो, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ करायला जमत नाही. तरी आपल्याला जमतील तसे आपण ब्लॉग करण्याचा प्रयत्न करतो. आणि वाजलेत ते म्हणजे सकाळचे साडेदहा. आणि आजचा शेड्यूल काय आपला?
आजचा हाय शेड्यूल बिझीच आहे.
आजचा पण बिझी शेड्यूल आहे एकदम, कारण की आपल्याला पन्नास के जी मसाला आहे ना, तो पण आज घरच्या घरी तयार करायचा आहे. आणि सगळ्यात अगोदर आपल्याला काम करायचं आहे ते म्हणजे आपल्याला या दोन तीन दिवसामध्ये आलेले सर्व ऑर्डर आपल्या भाऊच्या रिक्षात नेऊन कुरिअर करायचे आहेत. चल करिश्मा उचल, चल पार्सल उचल.
हो ठीक आहे.
<laughs> आणि मित्रांनो येते का आपले पार्सल आहेत सगळे, ते मस्तपैकी पॅक करून ठेवलेत. आता आपण ते कुरिअर करू, म्हणजे आपले कस्टमर लोक, आपली फॅमिली लोक आहेत ना, त्यांना त्यांचे पार्सल, त्यांचे ड्रायफिश घरपोच मिळेल. किती दिवसात पोचेल करिश्मा?
तीन चार.
तीन चार दिवस. जर तुमचं लोकेशन गावा ठिकाणी असेल तर कदाचित थोडासा उशीर होईल. आणि हा जर व्हिडिओ बघताय तर आता तुमचं पार्सल निघालं आहे. मी तुम्हाला सर्वांना मेसेज करून फोटो आणि डिटेल्स पाठवणारच आहे. काळजी करू नका, तुमची मच्छी तुमच्या घरपोच सुखरूप पोचेल. आणि हे देखा मोटू आणि पतलू, कालू आणि चिनूची जोडी.
चिनू चिनू चल चिनू चल यायला
आणि मस्त पहिले पहिले दोघ जण भांडणं करायचे, पण आता मस्त दोस्त झाले. कालू काय कालू,
राग आले तो.
पप्पी घे चिनूची, पप्पी घे, घे पप्पी घे. काय घेतली.
चिनूने घेतली.
चला पार्सल देऊन आल्यानंतर आपल्याला मसाल्याची कामं पूर्ण करायची आहेत. आणि हा आहे तो म्हणजे आपला सकाळ सकाळचा घरासमोरचा सुंदर असा नजारा. आणि हा आपला कोरलाई फोर्ट. चला आता पार्सल रिक्षामध्ये टाकू आणि रेवदंड्यातून आपण कामं आटपून येऊ, नाश्ता पण करून येऊ. आणि नंतर मी तुम्हाला दाखवतो की आपला आगरी कोली मसाला आपण घरच्या घरी घरगुती पद्धतीने कसा बनवतो. जसं की तुम्ही दुसऱ्या व्हिडिओत बघितलाय, पण तरीसुद्धा आज तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. आज दिवसभर धावपळ चालू आहे आपली, सकाळची नाश्ता पण नाही केलाय, तर आता जाऊन सगळ्यात अगोदर नाश्ता करू. पहिला पोटपूजा, नंतर बाकी. चिनो, तर चला मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपले पार्सल आहेत ना ते रिक्षामध्ये आपण ठेवून घेऊ.
नीट ठेवा.
एवढे पार्सल आपल्याला रिक्षात न्यायला जमणार नाही, सॉरी गाडीत न्यायला जमणार नाही, त्याच्यामुळे आपण रिक्षात नेतो. आणि आम्ही व्हिडिओ यासाठी बनवतो पार्सल वगैरे नेण्याचे, कारण की जे आपले नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना कोणाकोणाला ट्रस्ट नसतो की आम्ही सुकी मच्छी खरोखर घरपोच देतो की नाही, ते तर त्यासाठी हा प्रूफ आहे. ही पिशवी फक्त मला जरा हे वाटते, पडणार नाही ना? बघ.
ठेवलं नी नीट.
हो राहिले सगळे भरून झाले पार्सल, आता डायरेक्ट कुरिअर ऑफिसला.
घे चल त्यांचेच फोटो. आणि आपण पार्सल घेऊन आलोय. तर सकाळी नाश्ता केला नव्हता, तर नाश्ता करायला आलोय ते म्हणजे आपण चौलला आजोबांच्या मस्तपैकी वडापावच्या टपरीवर. आजोबा काय नाव तुमचं?
माझं जनार्दन पाटील.
जनार्दन पाटील. आणि आई तुमचं नाव काय?
वैशाली पाटील.
वैशाली पाटील. आणि काय तुमचं वय काय आहे बाबा?
माझं सेवन्टी एट.
Seventy eight. आणि आईंचं काय?
सहासष्ट.
हा थोडा कमी.
थोडा.
सेव्हन्टी एट वर्षाचे आजोबा आहेत आणि इथे मस्तपैकी गरम गरम वडापाव आणि समोसे बनवत असतात. तर एकदम छान वाटलं की एवढं वय असून सुद्धा तुम्ही वडापाव बनवता. आम्ही येतो नेहमी तुमच्या इथे, तुमची चटणी आम्हाला जाम आवडते. आहे ना आज ती चटणी?
हो आहे.
आहे आहे. आणि करिश्मा आतमध्ये बसली इथे का नाश्ता करते. आणि सकाळ सकाळी नाश्ता नाही केला करिश्माला, पण टाइम नव्हता नाश्ता बनवायला. कशी आहे चटणी? कशी आहे? मस्त आहे नाही? हे बघा मस्तपैकी चटणी आहे आणि वडापावने एक एक समोसा घेतलाय. चला नाश्ता करू आणि आपले पार्सल घेऊन येऊ. आजोबा मस्त होते समोसे एकदम. चला हे बघा मस्तपैकी फ्रेश फ्रेश एकदम समोसे.
Thank you.
आणि तुम्हाला हॉटेल दाखवतो बाबांचा. हा बघा प्रसाद वडापाव सेंटर. चला बाबा, आवरलं नाही? मस्त नाही? आम्ही आयला रे,
तुम्ही पण येत आहे अलिबाग साईडला तर काकांच्या हॉटेलमध्ये नक्की या.
आम्ही अंगेच नाश्ता करता वाहिलो काय. आणि बायको अशीच पाहिजे हो, म्हणजे तिला बारक्या हॉटेलात जरी नेली नाही खायला तरी ती खुशी खुशीने आली पाहिजे. आहे हस हसली लगेच हसली.
असं काय नसतं, जेवण जेवण.
आपले सगळे पार्सल आहेत ना ते एकदम रेडी करून झालेत. तर जे कोणी आपले ऑर्डर करणारे कस्टमर लोक आहेत त्यांनी काळजी करू नका, तुमचे सर्व पार्सल आहेत ना तुम्हाला चार ते पाच दिवसाच्या आत मिळून जातील. चला, आणि तुम्हाला यांचे फोटो पण पाठवून ठेवलेत. जर तुम्ही आमच्याकडून पार्सल मागवताय तर तुम्हाला अशा प्रकारे आमचं पार्सल मिळून जाईल. हे बघा इथे तुम्हाला ट्रॅकिंग I D पण लावलेली दिसेल आणि तुमचा ॲड्रेस. चला सर्व पार्सल कुरिअरमध्ये आपण टाकले आणि वाजलेत ते म्हणजे दुपारचे दीड वाजलेत आणि घरी जाऊन करिश्माला परत जेवण करायचं आहे. आता आम्ही उपाशी आहोत.
खूपच मग काय सांगता.
घरा गेल्यानंतर आता परत मावशी लोकांना मदत करायचं आहे, ते आता मिरच्या बिरच्या मोडत असतील.
हम्म.
चला जाऊ चला घरी.
चला.
आणि हे देखा चौलवरून येताना रस्त्यावर करिश्माला असे डिस बीस दिसले, ते संसार घ्यायची परत सुरुवात झाली याची. या बायकांना नी भांडी भिंडी जवरी दिसतीन तवरी कमीच होतील, जवरा दिसेल तवरा घेत जातान.
चांगलं आहे ना? हा.
घरी पोचलोय मित्रांनो, दोन वाजलेत आणि दुपारी ना सुसाट्याचा वारा सुटला एकदम. हा बघा. आणि आपल्या मिरच्या आहेत ना, त्या मिरच्या इथं वाळत घातल्यात. आणि इथे का कोण आली बऱ्याच दिवसानंतर? प्रीता, प्रीता हाय कर, हाय. आणि देवांश दादाने बघ चिनूकला घेतलाय. आपल्या मावचं नाव काय?
चिनू.
चिनूक, चिनूक, चिनूक. आणि चिनूक आपल्या मिरच्या सुकत घातल्यात, त्यांचा पारा करायला बसलाय. चिनू, <laughs> तुला चिनू आवडते प्रीता?
मिरची बनवली. होय.
आवडते चिनू? तू खातेस का? दाखव काय खातेस? गाजर. आणि हे बघा मित्रांनो, आपल्या मिरच्या वाळत घातल्यात. अजून दोन गोणे आहेत ना मिरच्यांच्या, ते वाळत घालायचे आहेत. आपल्या सर्व मिरच्या आहेत ना चार प्रकारच्या, त्या वाळत घातलेल्या आहेत तिथे. आणि आपल्या मसाल्यावाल्या काकी आहेत ना, ए हात नको लावू, त्या बोलल्या की आज मसाला नका कुटू, उद्या कुटू. आज फक्त मिरच्या वाळवतील कडक उन्हामध्ये आणि मोडून काढतील. बाकीची प्रोसेस उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर दाखवायला जमली तर नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. ए चला घरीच चला, चलो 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 कालू या. आणि हे बघा कालू आणि चिनू म्हणजे सोबतच खेळत असतात दोघं. चिनू या, चलो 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 बच्चा पार्टी. आणि देवांश आणि प्रीता हे शाळेत गेलेले हो का नाही आज?
हो हो.
नक्की? दांडी कोण मारते शाळेत, कोण जात नाही? जातेस काय तू?
ईशान नाही जात.
चला मित्रांनो जेवून घेऊ. आणि जेवायला ते म्हणजे वाटाण्याची भाजी आणि सोयाबीन आणि चपाती. आज मावरा नाही काय. आणि या बाजूला देवांश जेवते आणि प्रीता जेवत नाही. आणि येते का कोणाला जेवायला? चिनू, चिनूचा पप्पा जेव जेव. आणि चिनू या बाजूला, चिनू जेवला. पण पप्पाच्या हातावर कोणतरी फटका मारला येऊ का? असा मुक्या प्राण्यांना मारत जाऊ नका. जेव जेव. तर पाय दुखते बघ देवांश, त्याचा पाय बघ ना, हाबू झालाय ना त्याच्या.
हा.
दाखव दाखव. हे बघ कोणतरी फटका मारलाय मांजरीच्या आमच्या.
कोण कोणतरी असेल.
जेव जेव जेव.
तर मंडळी आपल्या मसाल्याची प्रोसेस चालू आहे आणि हे बोललेले की तुम्हाला मी मसाल्याची प्रोसेस दाखवतो आणि हे झोपलेत दुपारी. तर हे बघा इथे आपल्या मिरच्या सुकत टाकलेल्या आहेत, चार प्रकारच्या मिरच्या आहेत. आणि इकडे आपले आत्या आहेत, मावशी, तर ते मिरच्या तोडण्याचं काम चालू आहे इथे. हे बघा इथे आपल्या आत्या आणि मावशी आहेत, तर मिरच्या तोडण्याचं काम करतात. जेवले हो काय
जेवलो जेवलो.
आज? काय फक्त आपल्या मिरच्या वाळत घालून तोडत आहे?
उद्या भाजू.
हे बघा आज फक्त आपल्या मिरच्या मस्त कडक उन्हात सुकवतात आणि तोडून घेतात. हे बघा पूर्ण मिरच्या आज मस्तपैकी सुकून तोडतात आणि उद्या पुढची प्रोसेस चालू आहे भाजण्याची आणि मग खडे मसाले भाजण्याचे, नंतर मग आपल्याला गिरणीत कुटायला जायचं आहे. तर अर्धी प्रोसेस आपण उद्यासाठी कंटिन्यू करणार आहोत. तर चला हे बघा, कमाल आहे हो यांच्या हाताने मिरची तोडताना.
हो तोडतात बघ, आमचे हात कसले मातीचे आहेत.
मग झोमत ना हात
नाही थांबतात तर आता काय सांगायचं, पोट आहे ना बाई.
बावा. ते का. आणि आपल्या प्रत्येक टायमाचं पन्नास पन्नास शंभर शंभर किलो ह्या दोघी जणीच मसाला करतात.
असली ऑर्डर तर आम्हाला द्या काय.
हो, आणि ज्यांना कोणाला मसाला बनवायचा असेल तर ऑर्डर देऊ शकता तुम्ही यांना.
शुभ संध्याकाळ मित्रांनो. मस्तपैकी दुपारी झोपलो, बाकीची सर्व कामं होती ती करिश्माने हँडल केली. आणि हा आहे तो म्हणजे आपल्या घरासमोरचा संध्याकाळचा नजारा. सूर्यदेव पण अस्ताला चाललेत आता आणि कसला भारी नजारा आहे बघा मित्रांनो. चला करिश्माला बोललो संध्याकाळी एक बीचवर फेरफटका मारून येऊ, बघू तिची कामं आटपलीत का नाही आता. सूर्य अस्ताला चाललाय मित्रांनो आणि इथं दोनच पोरं आहेत, ते क्रिकेट खेळतायत. आणि इथं चार बायका आहेत, त्या मस्तपैकी कालवाना गेलेल्या. आम्ही छोटे होतो ना तेव्हा असेच क्रिकेट खेळायचो, पण आता क्रिकेट खेळायला पण वेळ भेटत नाही, कधीतरी क्रिकेट खेळतो. तर या छोट्या पोरांना बघून ना लहानपणीची आठवण येते. बीचवर पोचलोय मित्रांनो. करिश्माला बोलू येतेस, करिश्मा बोलते मला अजून कामं आवरायची आहेत घरांची. तिला बोलू ठीक आहे मी जाऊन दहा पंधरा मिनिटं बीचवर बसतो. आणि आपल्या घराच्या समोरच एक मिनिटाच्या पण कमी अंतरावर आहे तो म्हणजे समुद्र किनारा मित्रांनो. हा बघा संध्याकाळचा नजारा आणि समोर सूर्यदेव पण अस्ताला चाललेत. कंटाळा आला ना की आम्ही काय करतो, बीचवर येतो आणि आमच्या इथं अशी पिचिंग आहे ही बघा मित्रांनो, म्हणजे अशी मोठी मोठी दगडं टाकलीत, त्याला आम्ही पिचिंग बोलतो. म्हणजे पाणी वर न येण्यासाठी ही पिचिंग बांधलेली आहे गव्हर्नमेंटने. आणि खाली समुद्र. आज दिवसभर काय तेवढा जास्त व्हिडिओ शूट करायला भेटला नाही, कारण की कामं भरपूर होती. मी दुपारी कंटाळलो आणि झोपलो, नंतर बाकीची कामं करिश्माने आटपली. तर चला मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून आपल्याला नक्की सांगा. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोळी.